यानंतर इशवंदना सादर करण्यासाठी कीर्ती देसाई यांना मी आमंत्रित करते.
हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा, दे आसरा तव लेकरा, दे आसरा तव लेकरा. नको मोह नको माया, नको मोह नको माया, तुझी असू दे फक्त छाया. हे ईश्वरा परमेश्वरा, शक्ती दे तू, युक्ती दे तू आणि प्रेम भावना. शक्ती दे तू, युक्ती दे तू आणि प्रेम भावना. स्थैर्य दे तू, धैर्य दे तू, स्थैर्य दे तू, धैर्य दे तू, दूर करण्या यातना, दूर करण्या यातना. हे ईश्वरा परमेश्वरा, दे आसरा तव लेकरा, दे आसरा तव लेकरा. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. Thank you.
धन्यवाद कीर्तिताई. सांगायला नक्कीच अभिमान वाटतो की आत्ताचं हे जे गीत आहे, ही इशवंदना आहे, ही संपादक व्यंकटेश कल्याणकर यांची लिखित आहे, यांची रचना आहे आणि याचं संगीत जे आहे ते संगीत कीर्ती देसाई त्यांच्या भगिनी त्यांनी दिलेलं आहे.